माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत श्री गंगूबाई गोबी अध्यापक विद्यालय जत येथे दिनांक 26 पासून सुरू असलेले 3 दिवसाच्या प्रशिक्षणादरम्यान आज प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी डायट कॉलेज सांगलीचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी साहेब यांनी भेट दिली व प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी इथून पुढच्या काळात शिक्षणामध्ये बदल होऊन 2020च्या नवीन शैक्षणिक धोरण अंमलात येणार असल्याचं सांगितलं. त्यानुसार सर्व शिक्षकांनी येणाऱ्या बदलास सामोरं जाण्याची तयारी ठेवली पाहिजे असं सांगितलं. यावेळी त्यांनी मार्गदर्शक शिक्षकांच्या प्रशिक्षणावेळी येणाऱ्या अडचणी, जेवणाची व्यवस्था या सर्वाचा आढावा घेतला व समाधान व्यक्त केलं. यावेळी जत शहर कुल यांच्या वतीने डॉक्टर रमेश होसकोटी साहेब, ज्येष्ठ अधिव्याख्याता अरुण पाटील साहेब, गट शिक्षणाधिकारी अन्सार शेख, पंचायत समितीचे अधिकारी मुल्ला साहेब, BRCचे सुरेंद्र सरनाईक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन शिवाजी ओलकर सर यांनी केलं. यावेळी तानाजी पवार sir, Pravin Kamble sir, Santaji Babar, Shrishail Teli, Sunanda Thaware madam, Kudche madam, Azhar Shaikh, Iqbal Tamboli, Umesh Ghosarwadekar येथे उपस्थित होते.